करा मॅम लेक्चर स्टार्ट. कोण आलं? Shweta. Hello, good afternoon Shweta. Okay, चला कोण कोण आलंय आज श्री अकॅडमीला? आज आपलं पहिलं लेक्चर बाळांनो. श्वेता आलेली आहे. <laughs> ओके, एक दोन चार मिनटं सगळ्यांची वाट बघू बाळा आपण आणि मग आपण लेक्चर स्टार्ट करू. Okay Shweta. Yes Arjun, hello बाळा, गुड आफ्टरनून. मॅम अजून कोणीच आलं नाही. हो बाळा, आपण थोडा वाट बघूया एक दोन चार मिनटं. आज आपलं इथे पहिलंच लेक्चर आहे श्री अकॅडमीला, त्याच्यामुळे कदाचित तुला वाटत असेल. ओके, <laughs> हळूहळू वाढतील. ओके योगेश रगडे, हॅलो बेटा, गुड आफ्टरनून. चला करूयाची सुरुवात आपण. चला करूया. Shri Academy कोणती? Shri Academy. या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी हा विषय घेते. Shri Academy आपली कशी बाळांनो? पोलीस भरतीची अकॅडमी आहे. ओके, येस बाळा अजय, गुड आफ्टरनून बाळा. तर श्री अकॅडमीमध्ये आजपासून आपण पहिलं लेक्चर घेतो आपल्या मराठीचं आणि सध्या आपण पी वाय क्यूचं सेशन चालू करूया. तर पी वाय क्यूची आपली पहिली सिरीज असणार आहे आजची आणि त्यानुसार आज आपले प्रश्न असतील. ओके, चला तर मग सुरू करू. एकदा माझा आवाज सांगा बाळांनो, आवाज ओके आहे का? येस. हो बाळा श्वेता, ओके. अजय, ओके बाळा. चला करूया आपण सुरुवात आजच्या पहिल्या प्रश्नाला. ओके, चला प्रश्न पहिला घ्या. कर्ता या शब्दातील मूळ धातू खालीलपैकी कोणता आहे? कर्ता या शब्दातील आपला काय सांगितलं बाळांनो, मूळ धातू कोणता आहे? बघा बरं, ऑप्शन एक आहे कर, ऑप्शन बी आहे करत, ऑप्शन सी आहे कर्म आणि ऑप्शन डी आहे कर्ता. चला सांगा बरं कोण आहे मग? कर्ता या शब्दातील मूळ धातू कोण आहे? येस अजय, श्वेता, अर्जुन.
येस बाळांनो, कोण आहे? येस, चला बघा याचं उत्तर काय आहे. याचं मूळ उत्तर आहे कर. कर या शब्दाचा म्हणजे कर या धातूपासून कर्ता हा शब्द बनला आहे. ओके, कर्ता म्हणजे काय बाळा? क्रिया करणारा. कर्ता कोण असतो बाळांनो? क्रिया करणारा शब्द असतो. कोण असतो हा? क्रिया करणारा. हम्म कर्ता आपण कोणाला म्हणतो बाळांनो? की जो क्रिया करतो त्याला आपण काय म्हणतो बाळांनो? कर्ता असं म्हणतो. आणि याचा मूळ धातू, धातू म्हणजे मूळ क्रियापद त्याचं कशापासून आहे किंवा कोणता शब्द आहे, तर कर हा त्याचा मूळ धातू आहे. काय आहे? मूळ धातू आहे. येस बाळा Ajay, okay. Arjun very good बाळा. चला प्रश्न दुसरा बघू आपण. प्रश्न दुसरा बघा, पुढील वाक्यातील योग्य केवल प्रयोगी अव्यय निवडा. कोणतं सांगितलं आपल्याला? केवल प्रयोगी अव्यय सांगितले. वाक्य बघा काय आहे बाळांनो, किती उंच मनोरा आहे हे वाक्य आहे आणि या वाक्याला साजेसं असं कोणतं केवळ प्रयोगी अव्यय आपल्याला विचारलं आहे. बघा ऑप्शन एक आहे अरे रे, ऑप्शन दोन आहे अगाई, ऑप्शन सी आहे अबब आणि ऑप्शन डी आहे इश. सांगा बरं. येस बाळा श्वेता, येस. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे बाळांनो, किती उंच मनोरा आहे या वाक्यामध्ये कोणतं केवल प्रयोगी अव्यय याच्यामध्ये बसेल या चार पैकी? हम्म चला सांगा. येस श्वेता, व्हेरी गुड बाळा. अबब अजय, अगाई नाही येणार, अगाई लागले का असं नाही ना? येस योगेश, अरे रे अरे रे असं नाही ना बाळा. अबब आपल्याला आश्चर्य झालंय नाही का? येस, अबब आश्चर्याने आपण बोलतोय किती उंच इमारत आहे किंवा किती उंच मनोरा आहे. येस बाळा, येस अजय. चला प्रश्न तिसरा बघा, पंचवटी या शब्दाचा समास कोणता? बघा सांगा, पंचवटी या शब्दाचा समास कोणता आहे असं विचारलंय. द्विगु आहे, द्वंद्व आहे, बहुव्रीही आहे की तत्पुरुष समास आहे? चला सांगा पटपट. येस योगेश, अजय, अर्जुन, श्वेता, सांगा बाळांनो. पंचवटी हा जो शब्द आहे त्याचा समास कोणता आहे? समास काय असते बाळांनो? शब्दाची काटकसर असते ना. आपण शब्दाची काय करतो? काटकसर करतो, म्हणजे काटकसर करून लिहिलेले शब्द समासामध्ये येतात. संधी समास दोन्ही वेगळे आहेत, हो ना? येस अजय, नाही बाळा Ajay, Arjun very good, Shweta yes बाळा. बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए द्विगु. बघा पंचवटी, आपल्याला कोणता शब्द विचारला आहे बाळांनो? पंचवटी.
पंचवटी पाच वडांचा समूह. मग हे पाच हे काय संख्या आहे. आणि द्विगु समासाचं उद्दि-, विशेष काय आहे बाळांनो की द्विगु समासाचं की द्विगुमध्ये काय असतं बाळांनो, पद जे असतं पहिलं पद हे काय असतं, संख्या असते. बघा पंचवटी पाच आहे ना याच्यामध्ये, म्हणून हा दिलेला समास कोणता असणार आहे, द्विगु समास असणार आहे. ओके, येस बाळा श्वेता, शब्दाची काटकसर असते. येस. प्रश्न बघा चौथा, गणूला सातारी पेढे खूप आवडतात या वाक्यातील सातारी या शब्दाचा प्रयो-, प्रकार कोणता सांगा. बघा गणूला सातारी पेढे खूप आवडतात या वाक्यातील सातारी या शब्दाचा प्रकार कोणता आहे. बघा नाम आहे, विशेषण आहे, अ, क्रियाविशेषण आहे की शब्दयोगी अव्यय आहे. चला सांगा. येस बाळांनो, काय आहे सातारी, काय आहे बाळांनो? Yes Ajay, okay. Shweta, yes. या शब्दातील आपल्याला फक्त सातारी विचारले, सातारी काय आहे बाळांनो? Yes Yogesh, very good Yogesh. Yes Shweta, very good Shweta. Yes बाळा, येस. सातारी हा फक्त सातारी हा शब्द विचारलाय आणि सातारी हा शब्द काय बाळांनो, नाम आहे. आता इकडे बघा, गणूला सातारी पेढे खूप आवडतात. कोणते पेढे बाळांनो? सातारी पेढे. हे मुळात काय बाळांनो, नाम साधित विशेषणामध्ये येतंय. कसं येतंय? नामसाधित विशेषण. सातारी पेढे, कोल्हापुरी चप्पल, सोलापुरी चादर, होय की नाही? येस. म्हणजे पेढे हे जे आहेत, पण हे पेढ्यांमधले कोणते पेढे, तर बाबा सातारी पेढे. मग हे नाम साधित विशेषण आहे. कसं आहे? येस. चला पुढचं बघा, प्रश्न पाचवा. चला प्रश्न पाचवा बघा, उंटाचा खालीलपैकी काय असतो? उंटांचा खालीलपैकी काय असतो? संघ असतो, काफिला असतो, जमाव असतो की तांडा असतो? चला सांगा पटापट. उंटांचा काय असतो बाळांनो? संघ असतो, काफिला असतो. येस बाळा श्वेता, नामसाधित विशेषण आहे ते. येस. काय असतं बाळांनो? संघ आहे, काफिला आहे, जमाव आहे की तांडा आहे? उंटांचा काय असतो?
Yes Shweta, very good बाळा. उंटांचा काय असतो बाळांनो? तांडा. उंटांचा कळप जो असतो त्याला काय म्हटलं जातं? तांडा असं म्हटलं जातं. संघ कोणाचा असतो? खेळाडूंचा असतो. काफिला विमानांचा असतो. जमाव कोणाचा असतो बाळांनो? लोकांचा जमाव असतो. समजलं? येस. प्रश्न सहावा बघा, निष्पाप या शब्दाचा शब्द संधीनुसार तयार झालेला खालीलपैकी दुसरा शब्द कोणता? म्हणजे इकडे लक्ष द्या, ज्या जो निष्पाप हा शब्द तयार झालाय, ज्या संधीपासून तयार झालाय, सेम या संधीपासून तयार होणारा या चौघांमधला कोणता शब्द आहे असं आपल्याला विचारलंय. सदाचार आहे, सच्चार, सचरित्र आहे की दुष्काळ आहे की सच्छील असेल? सांगा पटकन. निष्पाप या शब्दाच्या नुसार तयार होणारा निष्पाप हा शब्द ज्या संधीनुसार तयार झालेला आहे सेम तसा तयार होणारा शब्द या चार ऑप्शन पैकी कोणता आहे? सदाचार आहे, सच्चारित्र आहे, दुष्काळ आहे की सच्छील आहे बाळांनो? येस, काय आहे? Yes Shweta, Arjun, very good Arjun. Yes, काय आहे याचं उत्तर? दुष्काळ. याचं उत्तर काय बाळांनो? दुष्काळ. म्हणजे दुष्काळ नाही योगेश बाळा, सदाचार आपली स्वरसंधी येते बाळांनो हे. आता इकडे बघा, दुष्काळ हा शब्द दुष् अधिक काळ असा आहे. ओके, बघा दुष्काळ या विसर्गाच्या मागे ई किंवा उ असेल आणि त्याच्या पुढे जर क, ख, ट आणि ठ हे जे असतील वर्ण आणि याच्या नंतर त्यांच्यापासून काय होतो बाळांनो? क्ष बनतो. मग इकडे बघा, दुष्काळ आणि निष्पाप. निष्पाप ही कशी होते? निष अधिक पाप, निष अधिक पाप. हा प असल्यामुळे काय झालं? विसर्ग बघा नी आहे म्हणजे विसर्गाच्या नी अधिक हा विसर्ग प्लस प, मग हा प चा जाऊन विसर्गाला काय होतो बाळांनो? क्ष होतो. तसंच बघा दुष्काळ, दुष अधिक काळ, ह्याचा सुद्धा काय होणार आहे? विसर्गाचा पुढे क्ष होणार आहे. म्हणून दुष्काळ आणि निष्पाप हे दोन्ही सेम सेम आहेत. ओके, येस अजय. पुढे बघा प्रश्न सातवा, सगळेच मूर्ख कसे असतील? प्रश्न काय? सगळेच मूर्ख कसे असतील या वाक्यातला आपल्याला काळ सांगितलं बघायला. रीतकाळ, भविष्यकाळ, भूतकाळ की वर्तमान काळ? चला सांगा काय आहे, कोणता काळ आहे बाळांनो? रीतकाळ आहे, भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे की वर्तमान काळ आहे? सगळेच मूर्ख कसे असतील असं विचारलं आपल्याला. येस अजय. नाही बाळा. अर्जुन नाही.
वाक्य आपल्याला काय दाखवते बाळांनो याच्यामध्ये? हे जे वाक्य आहे सगळेच मूर्ख कसे असतील हे आपल्याला अशक्यता दाखवतंय, असंभाव्यता दाखवतोय, अशक्यता की असं कसं असेल बाळा? Yes Shweta, very good Shweta. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भविष्यकाळ. काय आहे? भविष्यकाळ. दिलेल्या वाक्यामधून आपल्याला अशक्यता दिसते, सगळेच मूर्ख कसे असतील, कसे असतील असं विचारलं, असं सांगितलंय, म्हणजे अशक्यता दाखवलं की सगळेजण आहेत आणि सगळेच्या सगळेच मूर्ख असतील असं होऊ शकेल का? तर नाही. क्वेश्चन दिलाय ना त्यांनी, सगळेच्या सगळेच मूर्ख म्हणजे अशक्यता दर्शवलंय, म्हणून हा शब्द, हा हे वाक्याचा प्रकार कोणता झाला बाळांनो? भविष्य काळामधला झाला. ओके, प्रश्न आठवा बघा, ज्या शब्दावर लिंग वचन विभक्ती याचा परिणाम होऊन, कोणाचा? ज्या शब्दावर लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? ज्या शब्दांवर लिंग वचन आणि विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हणायचं? अविकारी, बदलणारे, विकारी की अचल? चला सांगा पटपट. येस श्वेता, अजय, योगेश, अर्जुन, सांगा पटकन. चला बाळांनो, काय म्हटलं जातं? येस श्वेता, ज्या शब्दांवर लिंगाचा, वचनाचा आणि विभक्तीचा परिणाम होतो आणि त्यांच्यामध्ये बदल होतो अशा शब्दांना काय म्हणायचं बाळांनो? येस, अशा शब्दांना विकारी शब्द म्हणायचं. काय म्हणायचं? विकारी. त्यांच्यामध्ये बदल होतो, बदल होणारे. बदल कोणामुळे होतो सांगितलं त्यांनी? विकारी म्हणजे बदल होणारे. कसे? बदल होणारे. बरं, हा बदल कोणामुळे होतो सांगितलं त्यांनी? बदल होतोय लिंगामुळे. कोणामुळे? लिंगामुळे. दुसरं सांगितलंय वचनामुळे आणि तिसरं सांगितलं विभक्तीमुळे. हम्म शब्दात बदल होतो बघा. त्या मुलाने, मुलगा असेल मुलगी असेल, लिंग बदलतं की नाही? मुलाला आहे तो मुलीला पण आहे, किंवा ती तो मुलगी. वचन असेल तर बघा वचनामध्ये एक वचनात वेगळं, अनेक वचनात विभक्तीचे प्रत्यय लागल्याने सुद्धा बदलले जातात शब्दाला. ओके, येस बाळा. आणि त्याच्या विरुद्ध अविकारी. मग अविकारी जे असतात बाळा त्यांच्यामध्ये लिंग वचन विभक्ती याच्यानुसार काय होत नाही बाळांनो, बदल होत नाही. आपल्या शब्दांच्या ज्या आठ जाती आहेत, शब्दांच्या आठ जाती आहेत, त्यातल्या चार जाती कशा आहेत बाळांनो? विकारी आहेत. आणि चार जाती कशा आहेत? अविकारी आहेत. विकारीमध्ये कोण आहे? नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण आणि विशेषण आहे. आणि ह्याच्यामध्ये कोण येतं बाळांनो? क्रियाविशेषण अव्यय येतं, शब्दयोगी अव्यय येतं, केवल प्रयोगी येतं आणि उभयान्वयी अव्यय येतात. अव्यय जे आहेत अव्यय हे अविकारीमध्ये येतात. अपवादात सुद्धा असतं बरं का, अविकारी विकारी होतात, विकारी अविकारी होतात. मात्र युजली काय असतं, विकारी म्हटलं की त्यांच्यात बदल होणार आहे. कोणामुळे बदल होतात तर लिंग वचन विभक्ती. अविकारी म्हटलं असा शब्द की ज्याच्यावर लिंग बदललं तरी बदल होत नाही, वचन आलं तरी बदल होत नाही आणि विभक्ती आली तरी सुद्धा बदल होत नाही. ओके, चला प्रश्न नववा बघा. मुखातून निघणाऱ्या मूलध्वनीला, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? ए आहे शब्द, बी आहे वर्ण, सी आहे अक्षर आणि डी आहे व्यंजन. चला सांगा काय असणार आहे? येस येस श्वेता, येस बाळा. बघा, मुखातून निघालेल्या मूलध्वनींना काय म्हटलं जातं बाळांनो? येस, त्याला काय म्हटलं जातं? वर्ण असं म्हटलं जातं. आपण जे बोलतोय, बरोबर आहे ना, आपण जे बोलतोय तो आवाज तुमच्या कानापर्यंत येतो, म्हणजे माझ्या बोलण्याचा ध्वनी तुमच्यापर्यंत येतोय, बरोबर आहे ना. म्हणजे तुमच्या कानाला मी काहीतरी शब्द बोलते, वाक्य बोलते, वर्ण बोलते आणि तो आवाज तुमच्या कानापर्यंत येतोय, म्हणजे काय माझा आवाज, ध्वनी, ध्वनी म्हणजे काय बाळांनो? आवाज, हो की नाही? आवाज. मग मुखातून निघालेला आवाज असेल किंवा आपण त्याला मूलध्वनी असं म्हणू, त्याला काय म्हटलं जातं बाळांनो? वर्ण असं म्हटलं जातं. मुखातून निघालेल्या मूलध्वनींना काय म्हटलं जातं बाळांनो? वर्ण असं म्हटलं जातं. आणि वर्णांना आपण बघा, वर्ण म्हणजे काय? मूलध्वनी. काय? वर्णापासून पुढे बनतं अक्षर. वर्णाचा समूह एकत्र येऊन त्याला काहीतरी अर्थ प्राप्त झाला की त्याच्यापासून बनतो अक्षर. अक्षरांचे समूह एकत्र येऊन शब्द काय अर्थ प्राप्त तयार होणारा जो समुच्चय असतो, वर्णाचा जो अक्षरांचा किंवा वर्णाचा जो समुच्चय असतो त्याला आपण म्हणतो शब्द. आणि शब्दांचा समुच्चय एकत्र आल्यावर तयार होणारं काय असतं बाळांनो? अर्थपूर्ण वाक्य असतं. बघा, म्हणून सगळ्यात पहिले कोण आहे बाळांनो? वर्ण. वर्ण म्हणजे काय? आपल्या मुखातून निघालेला मूलध्वनी किंवा आवाज, याला आपण काय म्हणणार आहोत? वर्ण असं म्हणणार आहोत. Okay, yes Yogesh, very good बाळा. Yes Arjun, yes Shweta, very good बाळा. प्रश्न दहावा बघा, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. बघा, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली, यातला शिक्षकांनी हा जो शब्द आहे अधोरेखित आहे बाळांनो, आणि या शब्दाचं सामान्य रूप आपल्याला विचारलं, काय असणार आहे? शिक्षका की शिक्षक की शिक्षकां की शिक्षकांनी? सामान्य रूप सांगा बरं पटपट. येस, शब्दाचं आपल्याला काय विचारलं आहे? सामान्य रूप विचारलं आहे. हम्म, चला सांगा. येस, शब्दाचं आपल्याला सामान्य रूप विचारलेलं आहे. शिक्षकांनी हा जो शब्द आहे याचं सामान्य रूप काय आहे बाळांनो? बघा ऑप्शन क्रमांक सी, शिक्षकांनी, शिक्षकां असं आहे. बघा हम्म काय आहे? शिक्षकांनी असं विचारलेलं आहे. याचं सामान्य रूप, शब्दाचं सामान्य रूप कसं असतं बाळा, कोणामुळे लागतं? एक तर होतं विभक्तीचे प्रत्यय लागल्यामुळे, म्हणजे विभक्तीचे प्रत्यय लावायचे असेल तर शब्दात बदल होतो आणि तो बदल ज्या पद्धतीने होतो त्याला आपण सामान्य रूप म्हणतो. आणि दुसरं असतं शब्दयोगी अव्यय ज्यावेळेस लागतात. हम्म या दोन गोष्टीमुळे शब्दांचं सामान्य रूप होतं. आता इकडे बघा, जर मी असं म्हटलं राहुल असं म्हटलं आणि मला असं म्हणायचं राहुल अं, राहुलचे काम कर असं मी सांगितलं कोणाला तरी, राहुलचे काम कर, राहुलचे काम कर असं कोणाला तरी म्हणते मी बाबा की राहुलचं काम करून दे, है की नाही. मग आता मी असं लिहून जमेल का रे बाळांनो, राहुल एक होतं म्हणा ते. बरं झाड घेऊया, झाड मूळ शब्द काय बाळांनो, झाड. काय आहे? झाड हा मूळ शब्द आहे. आणि मला म्हणायचं की झाडाला पाणी घाला, काय म्हणायचं? झाडाला पाणी घाला. तर मी असंच लिहिणार आहे का झाड पाणी घाला असं म्हटलं तर ते वाक्य किंवा शब्द हा पूर्ण वाटतो का? तर नाही. मग मला याला या शब्दाला काय करावं लागणार आहे? विभक्तीचं प्रत्यय लावावं लागणार आहे झाडाला. म्हणून या झाड या शब्दाचा बदल झालेला आहे विभक्तीचा प्रत्यय लावण्यासाठी, तर याला काय म्हणायचं बाळांनो, त्याचं सामान्य रूप म्हणायचं. काय म्हणायचं? सामान्य रूप असं म्हणायचं. ओके, येस श्वेता, पक्षी झाडावर बसतो. येस झाडावर, हो बाळा, येस येस ओके. चला बघा प्रश्न अकरावा, खारीक या शब्दाचे अनेक वचन काय आहे? खारीक या शब्दाचे अनेक वचन काय सांगा बरं? खारका, खरका, खारगा की खारका? येस सांगा पटकन. श्वेता, येस बाळा, काय असणार आहे खारीक या शब्दाचा अनेक वचनामध्ये काय असणार आहे? येस, काय असणार आहे उत्तर? ऑप्शन क्रमांक डी, खारका, खारीक. अ याचं अकारांत अकारांताचं अनेक वचन अकारांत केलं बघा, खारीक, मग खारीक याचं काय झालं बाळांनो? खारका, आ, अनेक वचन आकारांत झालं. ओके, येस बाळा अर्जुन, व्हेरी गुड. बघा प्रश्न बारावा, मराठीत एकंदर सर्वनामे आहेत, म्हणजे मराठीत एकूण किती सर्वनामे असं विचारलेलं आहे. चला yes Yogesh, very good. Shweta very good बाळा, येस. बघा काय आहे, मराठीत एकूण सर्वनामं किती आहेत? सात आहेत, आठ आहेत, नऊ आहेत की पाच आहेत? सांगा पटपट. येस श्वेता, अर्जुन, अजून कोणी? योगेश. काय बाळांनो, मराठीमध्ये एकूण सर्वनामे किंवा मराठीतील एकूण मूळ सर्वनामे किती आहेत? श्वेता, कसं काय बाळा?
अर्जुन नाही, नाही योगेश, श्वेता, श्वेता आणि अर्जुन. बाळांनो मी काय विचारलं? मराठीमध्ये विचारलंय. मराठीतील एकूण मूळ सर्वनामं किती आहेत? येस श्वेता? नाही बाळा, बघा मराठीमध्ये एकूण नऊ सर्वनामे आहेत. श्वेता लक्षात ठेव. अर्जुन, योगेश, मराठीमध्ये एकूण सर्वनामे विचारले तर नऊ सर्वनामे. आणि आपण मराठ आपण सर्वनामाचे एकूण प्रकार विचारले, सर्वनामाचे प्रकार, तर ते मात्र आहे सहा. पण मराठीमध्ये एकूण सर्वनामे किती म्हटलं तर ते किती आहेत बाळांनो? नऊ आहेत. योगेश, श्वेता, हो बाळा श्वेता, ओके, लक्षात ठेवा. येस, चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. प्रश्न तेरावा, आणि अथवा ही अव्यय आहेत, काय आहेत, कोणती आहेत असं विचारले. आणि आणि अथवा ही अव्यय कोणती आहेत? शब्दयोगी आहेत, उभयान्वयी आहेत, केवल प्रयोगी आहेत की यापैकी नाही? चला सांगा. येस बाळा श्वेता, कोणती आहेत बाळांना सांगा. आणि आणि अथवा, आणि आणि अथवा ही जी अव्यय आहेत ही कोणती आहेत? शब्दयोगी आहे, उभयान्वयी अव्यय अव्यय आहेत, केवल प्रयोगी आहेत की यापैकी नाही? चला सांगा. येस श्वेता, गुड बेटा. श्वेता कसं काय श्वेता? <laughs> नाही श्वेता. हम्म. अजय, अर्जुन, अर्जुन आणि श्वेता, ओके. आणि आणि अथवा हे दोघं काय काम करतात तेही सांगा पटकन बरं. श्वेता आणि अर्जुन तुम्ही दोघे. मिस्टर योगेश कसं काय बाळा? हम्म चला बघा याचं उत्तर काय येतं बाळांनो. आणि आणि अथवा हे काय आहेत बाळांनो? उभयान्वयी अव्यय आहेत की नाही? येस श्वेता, येस. काय बाळा? हम्म चुकून चुकून असंच होतं बाळा. बघा आणि आणि अथवा, आणि आणि अथवा हे काय आहेत बाळांनो? उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत. आणि हा समुच्चय हा विकल्पवाला आहे, हो की नाही? आणि यांचं उभयान्वयी अव्ययांचं काम काय असतं बाळांनो? दोन शब्द किंवा दोन वाक्य किंवा दोन वाक्य यांना काय करतं ते बाळांनो? जोडण्याचं काम करतं. मी काय म्हणते, उभयान्वयी अव्ययाला आपण काय समजायचं? पूल समजायचं. हा पूल कोणाला जोडतो? तर दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना, दोनापेक्षा जास्त पण असू शकतात. येस बाळा श्वेता, फक्त शब्दच नाही बाळा, वाक्य सुद्धा गडबडीत झालं मॅम. <laughs> येस येस, काय हरकत नाही, परीक्षेमध्ये असं नको बाळा. श्वेता, शब्द प्लस वाक्यांना पण जोडतो नाही का? राम घरी आला व आराम व त्याने आराम केला किंवा आणि त्याने आराम केला, मग ते दोन वाक्य पण आले की नाही? राम व श्याम मग हे शब्द आले. समजते ना? येस. म्हणजे उभयान्वयी अव्यय जे आहेत ते शब्दांना किंवा मग वाक्यांना जोडण्याचं काम करतात. ओके. केवळ प्रयोगी कोणी म्हटलं मगाशी? काय त्यांचं नाव? योगेश. योगेश उद्गार उद्गारवाचक आहेत का बाळांनो? नाही ना? येस. अलंकार ओळखा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हा कोणता अलंकाराचा प्रकार आहे? बघा, अन अन्वय, रूपक, अपह्नुती आणि व्यतिरेक. चला सांगा. यश, श्वेता, योगेश, अर्जुन, कोणता अलंकार आहे हा? हो बाळा, येस श्वेता, येस. कोणता आहे? व्यतिरेक अलंकार आहे. बघा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा म्हणजे बघा आपल्याला आपल्या देवाला म्हणजे देवाचं नाव जे आहे, देवाचे नाव जे आहे हे कोणा कोणापेक्षा गोड आहे? तर बाबा अमृतापेक्षा गोड आहे. कोणापेक्षा? म्हणजे उपमान हे जे आहे, उपमेय हे आहे कसं उपमानापेक्षा त्याची त्या का तुलना केलेली आहे की बाबा तुझ्यापेक्षा हे मोठं आहे किंवा चांगलं आहे. म्हणजे बघा देवाचं नाव हे कोणापेक्षा चांगलं आहे बाळांनो? अमृतापेक्षा पण चांगलं आहे, तुलना केलेली आहे, म्हणजे काय आहे? व्यतिरेक अलंकार आहे. ओके, यश श्वेता. बघा प्रश्न पंधरावा, सूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सुता, पुत्र, सुती की तनया? काय आहे बाळांनो? येस, काय आहे? ऑप्शन क्रमांक डी, तनया. काय आहे? तनया म्हणजे काय? मुलगी. सूत म्हणजे काय? पुत्र, पुत्र किंवा काय? मुलगा, नंदन, हो की नाही? तनया म्हणजे कन्या, मुलगी. ओके, हो बाळा, येस बाळा श्वेता, येस. सुती नाही नाही, सुती बिती काय नसतं, सूत म्हणजे मुलगा. ओके, सुती नसतं योगेश, तनया. ओके, चला अशा प्रकारे आज आपले पंधरा क्वेश्चन झालेले आहेत. पी वाय क्यूचं पहिलं लेक्चर आपलं झालेलं आहे. ओके, उद्या परत आपण पी वाय क्यूचं दुसरं सेशन घेऊन येऊ. तोपर्यंत बाय. ओके,
बहुतेक.
आली ना आता.